आणि ही ठरवणारी ही निवडणूक आहे या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या सगळ्यांना सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आणि या फलटण शहराला सांगण्यासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्यासोबत आलेले आहेत कि या पलटण शहराच्या या सगळ्या उमेदवारांच्या नगराध्यक्षाच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार उभं आहे हे सांगण्यासाठी मुख्यमंत्री महोदय आले मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करू त्यासोबत या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आपण लढतोय आणि ज्यांनी आता आपल्या सगळ्यांना संबोधित करत असताना या शहराच्या विकासाच्या बाबतीतली भूमिका मांडली भविष्यामध्ये काय केलं पाहिजे हे भूमिका मांडली ते माझे मित्र आणि त्यांनी पंढर शहर आणि या माला मतदारसंघाला विकास काय असतो हे दाखवून दिलं ते सन्माननीय रणजित दादा नाईक निंबाळकर सन्माननीय आमदार सचिन पाटील सन्माननीय रामजी सातपुते सम आमच्या सगळ्याचे मार्गदर्शक सन्माननीय प्रल्हाद दादा साळुंके जयसिंगजी कदम बाळासाहेबजी सुळस्कर खास करून शिवरूपराजे आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत खूप मोठी यादी आहे आता सगळ्यांची मी क्षमा मागेन अनेकांनी नावं घेतल्यात पण वेळ खूप कमी आहे साहेबांना पुढच्या सभेला जायचं आहे आमच्या उद्या तरी असतील आमच्या सगळ्या उमेदवार सत्तावीस उमेदवार आणि खास करून एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि आमचे सगळे भाऊ आणि आपण ज्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलोय ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे मित्र आमचे बंधू सन्मानिय समशेर दादा यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित आले झाला आहे त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपण सगळेजण पाहतोय आता ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे उद्याचा दिवस मध्ये परवा मतदान होईल आणि अशा वेळी मी सातत्यानं पाहतोय ही निवडणूक लढवत असताना या प्रचारासाठी या निवडणुकीमध्ये वेळ दिला जातो आणि या निवडणुकीमध्ये जे पूर्वी सत्ताधीश होते त्यांनी लोकांना सांगायचं असतं की आम्ही पाठीमागार जी सत्ता आमच्या ताब्यात होती त्या सत्ता ताब्यात होती तेव्हा आम्ही ते शहरासाठी हे केलं आहे हा शहराचा विकास केला आहे या शहरामध्ये पायाभूत सुविधा आम्ही उभ्या केलेल्या आहेत आणि या उभ्या केल्यानंतर भविष्यामध्ये पाच वर्षासाठी आम्ही शहरामध्ये काय करू हे सांगून लोकांना आशीर्वाद मागायचे असतात मतं मागायची असतात पण साहेब सातत्याने ही निवडणूक मी पाहतोय या निवडणुकीमध्ये जे सत्ताधीश गेल्या पस्तीस वर्षापासून राज्य करतात यातला एकही सत्ताधीश या फलटण शहरासाठी आम्ही काय केलं हे सांगताना दिसत नाही येणाऱ्या पाच वर्षामध्ये फलटण शहरासाठी आम्ही काय करू हे सांगताना दिसत नाही ही निवडणूक फक्त व्यक्तिगत टीका करणं व्यक्तिगत बोलणं खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं दादाच्या संदर्भात असेल आणि खास करून फलटण शहरापुढं तालुक्यापुढं या भागापुढं कुठलाही प्रश्न नाही आमच्या संपदादायीचं प्रकरण झालं त्या संपदाताईच्या आडून ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न राजकीय पुनर्वसन करून घेण्याचा प्रयत्न सातत्यानं केला जातो या निवडणुकीमध्ये भाषण आपण ऐकतो याच्या पलीकडचं कुठलं भाषण नाही साहेब मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन संपदाताईचं प्रकरण या ठिकाणी झालं तेव्हाही दादाला अडकवण्याचा प्रयत्न झाला या शहराला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला आणि तेव्हा आपण पोलिसांच्या आरोप झाले तेव्हा मी सगळ्यांनी मागणी केली की के आता एस आय टी चौकशी करा निरपेक्ष चौकशी झाली पाहिजे आपण एका आय एसआयटी चौकशी लावली आणि त्या ताईला नाही मिळाला पाहिजे भूमिका घेतली हे सगळं बाजूला राहिलं पण तु इथला मात्र जे आपण सातत्यानं बघतोय साहेब इथं राजे नाही आहेत साहेब इथं एक शकुनी मामा आहे आयुष्य पस्तीस वर्ष झालं या भागानं प्रेम दिलं या शहरानं प्रेम दिलं या शहरासाठी काय केलं याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे तो आयुष्यभर आम्ही षडयंत्र रचली आणि षडयंत्र रचून विरोधकांना नामवरण करायचं आपल्याच लोकांना अडकवायचं विरोधकांना अडकवायचं आणि त्यांच्यावर दबाव ठेवून आजपर्यंत राजकारण करायचा प्रयत्न केला आणि त्याला उत्तर आज अशी जनता देते आपण लोकसभेला बघितलं लो या शहरानं चौऱ्याहत्तर टक्के मतदान केलं विधानसभेला बघितलं तेवढंच मतदान विधानसभेला केलं पण आज मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे आज आपण बघतोय सांगायला मुद्दा नाही त्यांच्याकडं या दादाला मी दादांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करेन दादा आपण बघितलं फलटणमध्ये काही नव्हतं हे रस्ते नव्हते मी जेव्हा जेव्हा घाट खाली उतरून घ्यायचो आणि जेव्हा मी या भागात यायचो कोळकीतनं फुलं यायचो तेव्हा माहिती व्हायचं आता फलटण आलंय खड्डा लागला नाही गाडी आपटली नाही असं कधी झालं नाही पण मी आज आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे एका बाजूला विकास काम करणारे रणजित दादा आणि त्यांच्यासोबत काम त्यांचा बंधू आज या ठिकाणी आपण बघताय माझी विनंती आपल्याला आहे आज सरकार आपल्या पाठीशी आहे आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि खास करून मी परवा सांगून गेलो की आदरणीय देवेंद्रजींनी या शहरासाठी या भागासाठी या पश्चिम महाराष्ट्रासाठी जे मागितलं ते सगळं दिलंय आणि या पलटण शहराची राहिलेली सगळी विकासकामाची लिस्ट आहे या सगळ्या विकासकामाला न्याय देण्यासाठी मी सातत्यानं दादांना सांगितलं तुम्हा फलटणकरांना सांगतोय या फलटण शहराचा आपल्या सगळ्यांचा वकील म्हणून आदरणीय देवेंद्रजींच्याकडं या शहराची भूमिका मांडून या शहराला न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ आज आपण बघतो शमशेरदादा एका बाजूला आहेत एका बाजूला राजपुत्र आपण बघतो दुसरे उमेदवार आहेत मी माझ्या या शहराला माझी विनंती आहे आणि आपल्याला माझा प्रश्न आहे या महाशयानं दोन, दोन हजार सहा साली आपण निवडून दिलं होतं दोन हजार सहा साली निवडून दिल्यानंतर या शहरानं त्यांना कधी पाहिलं नाही हा विषय बाजूला ठेवा या शहराची सेवा केली नाही हा विषय बाजूला ठेवा या शहराच्या विकासासाठी प्रयत्न केले नाही हा विषय बाजूला ठेवा पण हे महाशय अख्ख्या पाच वर्षामध्ये नगरपालिकेच्या साठ साठ सभा होतात त्या साठ सभेतल्या फक्त सहा सभेला उपस्थित राहिले त्यांच्यावर डिस्क्लिफिकेशन दाखल झालं आणि आता ते या ठिकाणी पुन्हा नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून आलेत मी फलटणकरांना सांगतो जर चुकून गडबड झाली होणारच नाही पण गडबड झाली तर तुम्हाला सगळ्यांना नगराध्यक्षांना भेटायला मुंबई पुण्याला जायला लागेल हा राजपूत आपल्याला इथं कधी दिसणार नाही डिस्क्लिफाय उपस्थित राहिला नाही म्हणून आता विकासाचे मुद्दे सांगतात त्यांनी सांगाओ फलटणमध्ये कुठला विकास झाला आणि फलटणमध्ये काय केलं या सगळ्या विषयावर बोलणार नाही साहेबांना बोलायचं आहे पण मी आपल्याला या ठिकाणी सांगेन संशयदादा सारखा उमेद उमेदवार आपल्यासोबत आहे संशेदादा असा उमेदवार आहे चोवीस बाय सात आपल्यासाठी उपस्थित आहे रात्री एक वाजता फोन केला तर शमशेरदादा फोन उचलेल एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर शमशेरदादा तडपरत त्याच्याजवळ जाईल एखाद्याला अडचण आली तर समज शमशेरदादा त्यापर्यंत पोहोचेल एखादी बहीण अडचण असली तर शमशेरदादा तिथं पोचेल मला सांगा या राजपुत्राला बघणार आहे कुठं शोधणार आहे कुठं आणि तो कसा मदत करायला तुमच्याकडे येणार आहे कुठं तर आपल्याला माझी विनंती आहे ही निवडणूक विकासाची आहे कोण कुणावर टीका करतो ह्या बाजूला ठेवा पण या पलटण शहराला सन्मान मिळवून देण्याचं काम दादा आणि रणजित दादानी केलेलं आहे या दादांच्या पाठीशी या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका आपण घ्या सातत्यानं सांगतो या ठिकाणी साहेब अलीकडच्या कालखंडामध्ये हे महाशय आयुष्यभर सगळ्यांना त्रास दिला आता जसे सत्ते गे सत्ता गेली सत्तेविना हे तडफडत आहेत जसा पाण्यातला मासा पाण्याविना तडफडतो ना तसे हे महाशय सत्तेविना तडफडत आहेत आयुष्यभर आम्ही संघर्ष केला दादानी संघर्ष केला पंधरा वीस वर्ष संघर्ष केला कधी रडलो नाही सत्तेच्या विरोधात संघर्ष केला कधी आम्ही कंप्लेंट केल्या नाही तक्रार केली नाही जशी सत्ता गेली तसा हा बहादर आता एवढे रडतायत एवढे लोकांच्या पुढे जाऊन सांगतायत पोलीस ऐकणा तलाठी ऐकणं जे पेरलं तेच उगवलंय ना आयुष्यभर हेच पेरलं ना पण या ठिकाणी मी एवढंच सांगतो पलटणकरांना माझी विनंती आहे बाकी सगळा विषय सोडून द्या ही लढाई टीका करण्याची नाही या फलटणच्या विकासाची आहे आणि या विकासाच्या या लढाईमध्ये जो सर्वसामान्य माणसाचा आमचा उमेदवार आहे तो समशेर लाडा त्याच्या पाठीशी उभे राहा त्याला मतदान करा आम्ही सगळेजण तात्तीन आपल्या पाठीशी उभे राहू या शहराच्या विकासासाठी काम करू कोण रडतंय कोण काय सांगतंय याच्यामध्ये जाऊ नका आणि ही निवडणूक भावनेची नाही ही निवडणूक फलटणच्या विकासाची निवडणूक आहे फलटणचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आमच्या राजपुत्राचं पुनर्वसन कसं होणार आणि यांचं पुनर्वसन कसं होणार याच्यासाठी कस ही निवडणूक नाही फलटणचं उद्याचं भविष्य आपण समशेरदादाच्या हातामध्ये द्या आम्ही सगळेजण समशेरदादाच्या दादाच्या पाठीशी उभा आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि दोन तारखेला आपण कमल चिन्ह सोमचं बटन दाबून समशेरदादाला नगराध्यक्ष करावी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराज